स्वार्थी नातं. राजेश आणि प्रियाच्या लग्नाला 7 वर्ष होत आली होती, तरीही त्यांना मूलबाळ होत नव्हतं. मग देवाच्या कृपेने काही वर्षांनी त्यांना एक सुंदर मुलगी झाली. तिच्या जन्मानंतर राजेशची आर्थिक परिस्थिती खूप सुधारली होती. राजेशची मुलगी जणू काही लक्ष्मीच्याच पावलांनी ती त्या घरात आली होती. म्हणूनच त्या मुलीचे नावसुद्धा त्यांनी लक्ष्मीच ठेवले होते. पुढे तिचं शिक्षण पूर्ण झालं आणि तिचं लग्न शहरातील एका श्रीमंत घरातील मुलाबरोबर करून देण्यात आलं. लग्न अगदी थाटामाटात पार पडलं. लक्ष्मी आणि किरणचा संसार सुरू झाला. किरण लक्ष्मीची खूप काळजी घेत होता. तिला अगदी राणीसारखं सांभाळत होता. लक्ष्मीला कोणत्याही गोष्टीची कमी नव्हती. घरात नोकर चाकर होते सर्व काम करण्यासाठी. किरण तिला अगदी व्यवस्थितपणे वागवत होता. पण असं म्हणतात ना, सुख जास्त काळ टिकत नाही. त्यांच्या सुखी संसाराला कोणाची तरी नजर लागली आणि त्यांच्या संसारात मिठाचा खडा पडावा तसंच काहीतरी झालं होतं. एक दिवस किरण अचानक आजारी पडला. त्याला लगेच दवाखान्यात नेण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. हे सारं एवढ्या पटकन घडलं की नक्की काय चालू आहे, काय घडत आहे हेच लक्ष्मीला समजत नव्हतं. म्हणून ती डॉक्टरांना भेटली आणि किरणच्या अशा अचानक मृत्यूचं कारण विचारू लागली. तेव्हा डॉक्टरांनी जे काही सांगितलं ते ऐकून लक्ष्मीला तर धक्काच बसला. डॉक्टर तिला सांगत होते, किरणला ब्लड कॅन्सर होता. त्याच्याकडे फक्त 4 महिने उरली होती. हे ऐकून ती विचार करू लागली, तरीही तो तयार झाला लग्नाला आणि त्याच्या घरच्यांनी आमचे लग्न लावून दिले. पण आता काय करणार, जे झालं ते स्वीकारावं तर लागणारच. ही गोष्ट जेव्हा लक्ष्मीच्या घरी समजली तेव्हा तिच्या आईला तर मोठा धक्काच बसला आणि तिला दवाखान्यात ॲडमिट करावं लागलं. पण लक्ष्मीने कोणालाही दोष न देता आपल्या सासरी राहणंच पसंत केलं. तिच्या नवऱ्याचे सर्व विधी पूर्ण होईपर्यंत सासरी तिला कोणीच काहीही बोलले नाही. 15 दिवसानंतर तिची सासू सासऱ्यांना सांगू लागली, या मुलीकडून तर आपल्याला काही वंशाचा दिवा मिळणार नाही आणि हिला इथे ठेवली तर आपले सर्व प्रॉपर्टी हिच्या नावावर करावी लागेल. म्हणून सासऱ्यांनी लक्ष्मीला तिच्या माहेरी पाठवून दिलं. लक्ष्मी माहेरी आली तेव्हा तिची आई घरी नव्हती. तिने आजूबाजूला चौकशी केली तेव्हा समजले की आई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. म्हणून आईला पाहण्यासाठी लक्ष्मी हॉस्पिटलला गेली तर आई निपचित होऊन झोपली होती. बाबा तिच्या पायावर डोके ठेवून बसले होते. आईच्या बाजूला आपली बॅग ठेवून ती आईला आवाज देऊ लागली. तेव्हा तिच्या वडिलांनी पाहिले, आपली विधवा मुलगी घर सोडून आली आहे म्हणून. ते त्यांच्या लक्षात आले. एकीकडे बायको सोडून गेली होती तर दुसरीकडे विधवा मुलगी सासर सोडून आली होती. त्या धक्क्यानेच तिच्या वडिलांचा देखील मृत्यू झाला होता.
तेव्हा लक्ष्मीने शेजारील लोकांच्या मदतीने आपल्या आई-वडिलांचे सर्व विधी पार पाडले आणि लक्ष्मी बाबांच्याच घरी राहू लागली. काही दिवस असेच निघून गेले, पण पैसे नसल्यामुळे तिचे जगणेच मुश्किल होऊन गेले होते. म्हणून ती एका प्रिंटिंग प्रेसमध्ये नोकरी करू लागली. असेच काही महिने निघून गेले. एक दिवस लक्ष्मीचा मावस भाऊ अरुण तिच्याकडे आला. परदेशात नोकरी करत होता तो. तो लहानपणापासूनच लक्ष्मीबरोबर खेळलेला असल्यामुळे त्याची तिच्याशी चांगलीच मैत्री होती. ते दोघेही काही दिवस मजेत राहतात. तेव्हा अरुण लक्ष्मीला परदेशात येण्याचा आग्रह करतो, पण लक्ष्मी त्याला नकार देते. मग तो पुन्हा परदेशात जातो. पण अरुण आणि त्याच्या मुलांबरोबर लक्ष्मी पण कधीकधी फोनवरून बोलत असे. एके दिवशी लक्ष्मीच्या मनात विचार येतो की आपण एकटीनेच जगण्यापेक्षा आपण काहीतरी उद्योग चालू करूयात. एवढी जागा आहे, मोठे घर आहे, त्यात आपला वेळसुद्धा निघून जाईल, पैसेही मिळतील. म्हणून लक्ष्मी ही गोष्ट आपल्या मावस भावाला अरुणला सांगते. तेव्हा तो लक्ष्मीवर चिडतो आणि बोलतो, उद्योग करणं काही इतकं सोपं नाही, खूप त्रास असतो आणि पुढे वेळच्या वेळी माल द्यावा लागतो. तू एकटी आहेस, उगाच का त्रास करून घेतेस? त्यापेक्षा मी बोलवतोय ना, तू इकडे माझ्याकडे येऊन राहा. लक्ष्मी विचार करते, तसंही आपलं इथे कोणीच नाही, तो बोलवतोय तर त्याच्याकडे जाऊया. म्हणून ती अरुणला सांगते, मी यायला तयार आहे. काही दिवसांनी अरुण भारतात येतो आणि लक्ष्मीच्या बाबांच्या घरची साफसफाई करून त्याच्या मित्राला करायला सांगून त्यावर लक्ष ठेवायला सांगतो आणि लक्ष्मीला परदेशात घेऊन जातो. ते दोघेही परदेशात अरुणच्या घरी पोहोचतात. तेव्हा अरुणची बायको लक्ष्मीचे स्वागत करते. त्याची मुलंसुद्धा खूप खुश होतात. काही दिवस मजेत जातात. एक दिवस त्यांच्या घरची मुलांना सांभाळणारी बाई काम सोडून जाते. तेव्हा अरुणची बायको त्याला बोलते, ती बाई काम सोडून गेली आहे म्हणून मी ऑफिसला जाणं बंद करू का? तुझ्या एकट्याच्याने पगारात सर्व भागणार आहे का? त्यांचे हे बोलणे लक्ष्मी ऐकते आणि म्हणते, वहिनी नको तू काम सोडूस, मी आहे ना घरी, मुलांचं सर्व काही मीच बघेन. तेव्हा अरुणची बायको खुश होते. दुसऱ्या दिवसापासून मुलांचे सर्व काम लक्ष्मी करत असते. काही दिवसांनी जेवण करणारी बाईसुद्धा आली नाही. मग त्या दिवशी जेवण लक्ष्मीच बनवते. ते जेवण सर्वांना खूपच आवडतं. मग जेवणाची जबाबदारीसुद्धा लक्ष्मीवरच पडते. आता तर घरातील सर्व काम लक्ष्मीच करत असते. एक दिवस तिला बरं वाटत नव्हतं म्हणून तिला उठायला उशीर झाला आणि मुलांची स्कूल बस निघून गेली. तेव्हा अरुणची पत्नी तिला ओरडू लागते. मात्र अरुण येऊन बोलू लागला, का ओरडतेस तिला, बरं वाटत नाही ना, म्हणून सकाळी डोळा लागला असेल. दुसऱ्या दिवशी रात्री सुद्धा तिला बरं नसल्यामुळे झोप लागत नाही म्हणून ती रात्री गॅलरीमध्ये उभी राहते. तेव्हा तिला अरुणच्या बेडरूममधून हसण्याचा आवाज येतो.
लक्ष्मी विचार करू लागते. तिला हसताना मध्येच तिचं स्वतःचं नाव ऐकू येतं, म्हणून ती नीट ऐकते. तेव्हा अरुणची पत्नी त्याला सांगत होती, तू लक्ष्मीला मस्त गोड बोलून इकडे घेऊन आलास. आपल्याला एकतर मोलकरीण मिळाली आणि बरं झालं तू सकाळी येऊन मला ओरडलास, नाहीतर तिला राग येऊन ती परत जाईल ना. त्यावर अरुण बोलतो, कशी जाईल? लक्ष्मीचा पासपोर्ट आणि व्हिसा माझ्याकडे आहे आणि गावची प्रॉपर्टी आहे त्यावर वारसदार म्हणून आपली नावे लावून आलोय, म्हणजे लक्ष्मी वर गेली की सर्व प्रॉपर्टी सुद्धा आपली होणार. हे ऐकून लक्ष्मी पुरती खचून जाते. पण नंतर विचार करते, आपण इथून पळून जाऊ शकत नाही, कारण व्हिसा आपल्याकडे नाही आणि पैसेही नाहीत. स्वतःला संपवले तर बाबांची प्रॉपर्टी यांना आयतीच मिळेल आणि मी स्वतःहून पासपोर्ट मागायला गेले तरी ते देणार नाहीत. म्हणून लक्ष्मी एक युक्ती शोधून काढते. दुसऱ्या दिवशी लक्ष्मी तिच्या वहिनीला सांगते, मला इंग्रजी येत नाही, त्यामुळे मुलांचा अभ्यास घ्यायला मला जमत नाही. मला इंग्रजीचा क्लास लावला तर मी मुलांना शिकवू शकेन. तिच्या वहिनीला वाटतं बरं झालं, हे काम पण हीच करायला तयार झाली आहे तर करू दे. क्लास लावला तर माझंच काम कमी होईल. म्हणून ती लक्ष्मीला क्लासला पाठवते. तिथे एक जयेश नावाचा मुलगा यायचा. त्याने तिला पाहिलं की लक्ष्मी नेहमीच कोणत्या तरी विचारात असते, म्हणून काही दिवस क्लासमध्ये ओळख करून झाल्यानंतर तो लक्ष्मीला विचारतो, तू नेहमीच विचारात का असते? काही असेल तर मला सांग, मी काही जमेल तर तुला नक्कीच मदत करेन. तेव्हा लक्ष्मी जयेशला सर्व काही सांगते. मग तो तिला मदत करायला तयार होतो. काही दिवसांनी लक्ष्मी परदेशात येऊन 2 वर्ष पूर्ण होत असतात, म्हणून ती अरुणला सांगते, मला भारतात परत जायचं नाही, तू मला व्हिसा दे, मी तो रिन्यू करून घेते. हे ऐकून अरुण खूप खुश होतो, कारण त्याला वाटतं आता ही इकडे रमली आहे, आता लक्ष्मी काही भारतात परत जाणार नाही, म्हणून तो व्हिसा देतो. तेव्हा लक्ष्मी जयेशच्या मदतीने व्हिसा रिन्यू करून घेते. त्याची एक कॉपी जयेशकडे देऊन ठेवते आणि एक अरुणला आणून देते. तेव्हा ती जयेशला सांगते, मला पैशांची गरज आहे, तू माझ्यासाठी जॉब शोध. काही दिवसांनी लक्ष्मी क्लासला जाते तेव्हा तिला यायला उशीर होतो, म्हणून अरुण तिला विचारतो, आज तुला क्लासवरून यायला उशीर का झाला? खरं सांग, नक्की तू कुठे गेली होतीस? तेव्हा लक्ष्मी बोलते, अरुण तुला ऐकून आनंदच होईल, आज मी इंटरव्ह्यूला गेले होते, मला जॉब मिळाला आहे. तेव्हा अरुण बोलू लागला, पण तुला काम करायची काय गरज आहे? तू काम आणि मुलांना एकसाथ सांभाळू शकशील का? तेव्हा लक्ष्मी बोलते, ऑफिसला जाण्यापूर्वी आणि आल्यावर जे होईल ते मी नक्कीच करेन. तेव्हा तिची वहिनी म्हणते, तुला मी खायला घालते ना, तरी तुला एवढी मस्ती आली आहे. तेव्हा लक्ष्मी म्हणते, मला भारतातून इथे येऊन घेऊन आलात आणि स्वतःच्या घरातील नोकर करून सर्व कामं माझ्याकडून करून घेतली आणि माझ्या बाबांची प्रॉपर्टीसुद्धा हडप करायला बघत आहात. असे नातेवाईक नसलेलेच बरे. मी अनाथ होती तीच बरी होती.
तेव्हा तिची वहिनी अरुणला म्हणते, हिचा पासपोर्ट आणि व्हिसा देऊ नकोस, बघू कशी जाते. असं बोलून तिची वहिनी तिची बॅग घराबाहेर फेकून देते आणि लक्ष्मीला धक्के मारत घराबाहेर काढून दरवाजा बंद करते. लक्ष्मी खूप वेळ घराबाहेरच रडत बसते. मग जयेशला राहण्याची व्यवस्था करण्यास सांगते. तेव्हा जयेश तिची गेस्ट हाऊसवर राहण्याची व्यवस्था करतो. तिथून लक्ष्मी जॉबला जायची. ऑफिसमधून सुटल्यावर पार्ट टाइम जॉब सुद्धा करायची. काही पैसे जमा झाल्यानंतर तिने भारतात यायचा विचार केला. तिने तसं जयेशला सांगितलं, तिची कशी फसवणूक झाली होती. म्हणून आता माझा या नात्यांवरील विश्वासच उडाला आहे, असं बोलून ती भारतात आली. भारतात येऊन तिने बाबांच्या जुन्या मित्राकडून चावी घेतली आणि आपल्या बाबांच्या नावाने कुटीर उद्योग चालू केला. त्यात 4 वर्ष कशी निघून गेली तिला समजलंच नाही. तिने या वर्षात तिच्यासारख्या बेसहारा गरीब स्त्रियांना मदत केली. लक्ष्मीच्या नात्यांमध्ये कोरडेपणा आला होता. जवळच्याच नात्यांनी तिची फसवणूक केली आणि तिचा अपमान केला होता. म्हणून ती तिच्यासारख्या असणाऱ्या स्त्रियांची सेवा करण्यात तिचं आयुष्य घालवू लागली. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.